लेखिका Vijaymala Wathore यांच्या नास्तिक या पुस्तकात 22 प्रश्न विचारले आहेत आणि त्यांची उत्तरेही दिली आहेत. यातीलच हा एक प्रश्न.
कांहीजण ‘देव असतो’ असे का म्हणतात?
अनेकजण देव असल्याचे मानतात म्हणून आम्हीही देव मानतो असे अनेक लोक सांगतात. वाडवडील मानतात म्हणून आम्ही मानतो. परंपरागत असे चालत आले आहे. अशा प्रकारे श्रद्धा निर्माण होते आणि लोक देव असल्याचे मानतात. इतर मानतात म्हणून आपण मानायचे यापेक्षा दुसरे काही ठोस कारण कोणी देत नाही. आतापर्यंत देव कोणाला भेटल्याचा कोणी पुरावा देत नाही. देव आहे, असतो असे फक्त बोलले जाते. काही धर्मग्रंथात आणि इतर साहित्यात देव असल्याचे दाखविल्यामुळे लोकांना याची सत्यता वाटते.
गरजा भागल्यावर डोके गहाण ठेवणाऱ्या काही उच्च शिक्षित आणि श्रीमंत आस्तिक लोकांकडे पाहून सामान्य लोकांच्या तशा धारणा बनतात. शिक्षित जर देव आहे असे म्हणत असतील तर सामान्य लोकांच्या पण धारणा तशाच बनतात. देवाचे अस्तित्व मानल्यामुळे जो काही आर्थिक फायदा ज्यांना होतो तेच या निर्मितीचे कारक आहे. ज्यांचा फायदा होतो ते याचा प्रचार करतात. धर्म आणि साहित्याच्या प्रभावाने आपण त्याला बळी पडतो. आपल्या देशातील मूलनिवासी बहुजनांना अशा प्रकारे अनेक मार्गाने गुलाम करून ठेवले आहे. भोळ्या आस्तिकांचे म्हणणे असते की देव असल्याचे मान्य करण्यात वाईट तर काही नाही. देव जो काही शिकवतो तो चांगल्याच गोष्टी शिकवतो, वाईट तर काही शिकवित नाही. देव हा चांगले निर्माणकर्ता असेल तर देव चांगलाच ना. दुष्ट शक्तीचा नाश करणारा अशी देवाची व्याख्या असेल तर ते चांगलेच ना. अशी आस्तिक लोकांची विचारधारा बनविली असल्याने ते देवाला नाकारत नाहीत. देव असतो असेच ते म्हणतात.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.